हॅलो.
हा बोला ना.
हा महाराज, मला जरा बाबाजींशी बोलायचं होतं. इथं जरा वेगळा विषय होऊ राहिला nashikमध्ये.
बरं, एक Minute, एक मिनिट देतो, बोलणं करून देतो, एक मिनिट.
nashik. हां. हो हो.
हां बाबाजी, जय बाबाजी, बोल.
हां बाबाजी, इथं आहे ना जरा थोडा काळा बाजार चालू झालेला आहे. इथं लोक पैसे वाटप करू राहिले, काही गोडसेचे माणसं, राजाभाऊचे माणसं, काही झोपडपट्ट्यामध्ये इथं पैसे वाटप करताय, कोणी मटणं देत आहे, कोणी दारू देत आहे, प्रत्येक कोण 1000 रुपये देत आहे वोट मागे वगैरे.
हं, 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 हं,
आता हे पैसे वाटप होऊ राहिले, मग आता आपण कसं करायचं?
हं,
आपला तो आता तोंडाशी आलेला घास आपला हिरून जायला.
हं,
आज आपण इथं कुठंतरी आपलं वातावरण तयार झालेलं आहे, आपण या विजयाच्या उंबरठ्यावर आहे. पण हे 10-20 हजार मतं आहे ना आपल्याला खूप फायद्याचे.
हं, हं.
हे जर 10-20 हजार मतं जर इकडं तिकडं झाले तर आपला पराजय होऊ शकतो. म्हणून आपण काय करायला पाहिजे?
म्हणजे तुमचं काय मत आहे याच्यावर?
आता आम्हाला वाटतं बुवा आपण बी कुठंतरी, आमचं मत आहे बुवा आपण बी थोडंफार या गोष्टीला हात मोकळा करून आपण लोकांपर्यंत या गोष्टी जायला पाहिजे. कारण आम्हाला ते आमच्या बुद्धीला नाही पटत, पण आज जे चालू आहे राजकारण, त्या राजकारणासाठी या गोष्टी करणं गरजेचं आहे बुवा.
हं.
की बुवा हां.
ऐका ना, ऐका ना. आता तुमचं बोलणं झालं बरोबर की नाही? बाबांनी ऐकलं.
बरोबर. हो.
बघा, आपली जय बाबाजी भक्त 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 बैठक झाली बरोबर की नाही?
हो.
आणि बैठकीमध्ये आपण काय नारा दिला?
हां.
लढा राष्ट्रहिताचा संकल्प शुद्ध राजकारणाचा.
हो.
ऐका ना, आणि आपण या मुद्द्यावर किती पत्रिके छापले माहिती आहे का?
हां.
लाखो पत्रिके छापले माहिती आहे का?
हो.
आणि प्रत्येक घरात वाटलेले, हे तर माहिती आहे ना?
हां.
ऐका ना, बरोबर आहे ना?
हो ऐकतोय बाबाजी, हो ऐकतोय.
आणि बाबाजीने आपल्याला काय शिकवलेलं आहे सांगा ना.
हां.
बाबांच्या हयातीमध्ये सांगा का बाबा नंतर सुद्धा आतापर्यंत आपण बाबांचं तत्व सोडलं का?
हो. नाही सोडलं.
हा, मग ऐका ना, मग तुमच्या लक्षात घ्या, आपल्याला तत्वमध्ये आपण राजकारण कशासाठी आलेलो आहोत?
हां. हो.
आपल्या राजकारणामध्ये आपले हे बीज हे तत्व रुजवायचे, लक्षात घ्या. म्हणून आपण राजकारण आपल्याला लोक जे करतात ते करायसाठी आपला राजकारण येईल नाही आहे की नाही?
पण बाबाजी, आपलं जर समजा आता या गोष्टीमुळे जर पराजय झाला तर मग आपण काय करायचं मग पुढं असं?
आपण अजिबात पराजय होऊ शकत नाही. बा, प्रत्येकाला चांगलं वाईट समजतं, लक्षात घ्या.
हां.
प्रत्येकाच्या आत्म्याला, प्रत्येकाचा बघा आतली देवता लक्षात घ्या.
बरोबर.
तुम्ही जरी बोलत असेल ना, पण तुमचा अंतरात्मा बोलतो तुमच्याशी नाही. जे बाबा करतायत ते चांगलंच करतायत, हे लोक चुकीचं काम करतायत, तुमचा आत्मा सुद्धा तुम्हाला समजतो, लक्षात घ्या. म्हणून आपल्या ऐका ना, त्याचा आपल्याला विचार करा, आपल्याला काय करायचं?
10-20 हजार 10-20 मत. हां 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 बोला बाबाजी.
आपण ज्यासाठी आलो ना त्या उद्देशापासून जर आपण दूर गेलो, मग आपल्याला सांगा ना काय काय जगात किंमत राहणार आहे आपल्याला?
हां, ते बरोबर आहे.
सांगा ना, आपल्याला किंमत महत्वाची काही 10-20 हजार मत महत्वाचे?
हो. नाही, 10-20 हजार मतासाठी मग आपलं नको पराभव व्हायला बाबाजी, असं आमचं म्हणतो.
अहो, आपल्या बरं होऊ शकत, लक्षात घ्या. आता काय हे किरकोळ काय बघा, हे बा पाप आणि पुण्य लक्षात घ्या.
हां.
आता हे पाप आणि पुण्य हे सांगा, आता पापाचं काय पुण्याचं काय सांगा नाही. लोक काय करू राहिले, पापच करू राहिले की नाही?
बरोबर. पण हे मग बाबाजी, हे खाणाऱ्या पिणाऱ्यांना कसे तत्व आणि कसलं हे काय यांना कुठं हे धर्माचे लोक नसतात ना बाबाजी.
मग सांगा. बोला.
हे अधर्म करणारे लोक ते खाणार पिणार आणि पैसे घेणार आणि तिथेच बटन दाबणार आहे.
नाही आलं ना, प्रत्येकाचं बघा शेवटी अधर्माचं फळ त्याचप्रमाणे मिळत असं धर्माचं फळ बघा. जसं आपण बघा बाजरी पेरली त्याला काय ज्वारी येते कधी?
हो बरोबर आहे.
ज्वारी पेरली त्याला टमाटे कधी येते का?
खरी गोष्ट आहे.
जसं आपण पेरलं तसं जसं मग आपण काय पेरले समाजामध्ये आता लढा राष्ट्रहिताचा संकल्प शुद्ध राजकारणाचा.
शुद्धी.
आपण हे वाक्य राजीव भाऊ आपण लाखो पत्रिकामध्ये छापलं, लक्षात घ्या.
हो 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 हो
घरोघरी तुम्ही सुद्धा घरोघरी वाटलेलं, बरोबर की नाही?
हो बरोबर आहे.
मग सांगा जर आपण जर हे तत्व सोडले समजा आता सांगा ना, लोक आपल्या घरात दारात उभे ऐका ना, आपल्या लोक त्यांनी उभं करतील का समोर?
हां नाही या गोष्टी बाबाजी या गोष्टीसाठी आम्ही
सांगा आपली काय किंमत राहणार आहे?
बरोबर.
बेइज्जत तरी काय इज्जत आहे आपली वाढणार आहे?
नाही काही ठिकाणी बाबाजी असं होऊ राहिलं, ते पैसे देत आहे पण आपलं नाव सांगताय का हे बाबाजींनी पैसे वाटू राहिले बुवा असं.
हां सांगू. हां तू जाऊ दे, चांगलं उतार आपण बा त्याच्या आपल्याला तर माहिती आहे ना आपण हे उद्योग करतो का?
नाही नाही.
आणि मग सांगा जर कोण कोण परस्पर आपण नाव कोण उद्योग करत असेल तर त्याच्या त्याच्या प्रशासनाला त्याला देऊ देईल.
आम्हाला बाबाजी तुम्ही खासदार हो, हे स्वप्न आम्हाला साकार करायचं म्हणून आमचा जीवाची आटापिटा आहे बुवा असं.
बघा तुमच्या विचार तुमचा मुद्दा बरोबर आहे, पण आपलं तत्व काय आहे? आपण छापेल काय पत्रिकेमध्ये? एवढ्या पत्रिका छापले लाखो किती लाख छापले माहिती आहे का?
हा.
आणि पत्रिका आपल्या लोकांनी ती वाटली.
हो हो.
लोक लोक म्हणजे लोक आपल्या परत दाखवून म्हणतील ना, जर आपण जर उद्योग केले लोक ती पत्रिका दाखवून आपल्या समोर जाऊन की बाबा बाबा महाराज तुम्ही ते लिहून ठेवलं आम्हाला वाचायला लावलं नम्र म्हणते की कोणतं राजकारण तुम्ही काय या राजकारणाचा उद्योग करायचं मग होते तुम्हाला? तर मग ते उभे करतील का? सांगा आपले उभे करतील का?
नाही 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 बाबाजी.
हां मग आपल्या लोकांना हसून द्यायचं काही एकच संदेश राजू देणं द्यायचा.
हो.
बाबा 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 तुम्ही मत दिलं निवडून आले बाबा, तर बाबा तुमचं कल्याण का वाटोळ करणार आहे म्हणे.
हा ते लोक नाही ना तसे, म्हणजे यांना काय कल्याणाचं याचं काही भीती नाही यांना नसतं.
असं असं नाही ना यावा त्यांना बाबाला आहे का त्याला बाबा समजा लक्षात घ्या. आणि बाबा काय करणार त्याचं असं आहे असं बघा, दारोड जरी असलं ना त्याला बाबा समजतं लक्षात घ्या बाबा काय करणार आहे म्हणून.
बरं.
आणि तुम्ही हा गैरसमज काढून टाका, प्रत्येकाला समजतंय बाबा काय करणार आहे आणि बाबाला आपण मदत केली बाबा काय त्याचं काय फळ मिळणार आहे.
जाऊ द्या बाबा, मी काय म्हणतो आम्हाला असं वाटतं आपण कुठं मागे पडायला नको म्हणून आमची तळमळ होती मी तुम्हाला फोन केला.
ऐका ना ऐका ना, काही झालं तरी आपण काय सांगितलं गावगाव सौ लोकांना असं काय सांगितलं, तुम्हाला पैसे पाहिजे का विकास पाहिजे आहे की नाही?
हा बरोबर आहे बरोबर
दारूच्या बाटल्या पाहिजे का दारूचं बंद करायला तुम्हाला पाहिजे? आपण गावगावी लोकांना प्रश्न करेल की नाही?
बरोबर आहे बरोबर. हो हो.
आणि आपण तेच उद्योग जर आता केले लोक म्हणून तुम्हीच बोलत तेव्हा आम्हाला तुम्हाला कोणता उद्योग चालवतो बाटल्या बाटल्या वाटून पाहिजे का पैसे वाटणार पाहिजे का असं असं पाहिजे की नाही?
हा बरोबर.
जर आपण
ठीक आहे ठीक आहे बाबाजी, ठीक आहे बाबाजी, आम्ही झोपतो आता, सकाळी लवकर उठायचं.
हा आता आनंदाने आराम करा, सकाळी आपापल्या कामाला लागा, त्यांना हात जोडून सांगा आता मध्ये बाबानी बाबांनी बांधली.
हो हो.